रामकृष्ण मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बोटनेकमध्ये छत्तीस मापाचं ब्लाऊज बघणार आहेत. तर हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे याच्यावर मस्त असे गुलाबाच्या फुलांची डिझाईन आहे आणि ब्लाऊज पीस खूप जाड आहे. तर ह्याच ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ब्लाऊज खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. पुढे डीप नेक आहे आणि मागे बोट नेक आहे. तर व्हिडिओ पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे व्यवस्थित कळणार आहे. आता ब्लाऊजची संपूर्ण मापं मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. साडे पंधरा तयार उंची हवी तर मी साडे सोळा उंची घेतलेली आहे बॅक पार्टसाठी. सर्वप्रथम आपण बॅक पार्टची कटिंग करणार. शोल्डर आपण इथं घेतलेला आहे सोळा इंच आहे, आलेलं कस्टमरच्या अंगावरून मोजलेलं आहे मी तर. तर सोळाच्या निम्मे आठ, आठवर आपण शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा खोली देखील आपण आठ इंच इथं घेणार आहेत. आता आपलं इथं कस्टमरचं जे माप आहे ते आहे छत्तीसचं, तर छत्तीसच्या चौथा नऊ प्लस दोन इंच म्हणजे अकराची आपण घडी घेणार आहेत. तोच पॉईंट आपल्याला खाली सरळ करायचा आहे आणि मुंड्यातून छानपैकी आकार द्यायचा आहे. सिंपल असं आपण बॅक पार्ट इथं मार्किंग केलं. आता फ्रंट पार्ट बघूया. फ्रंट पार्टसाठी देखील आपण आठचं शोल्डर घेणार, आठ इंच मुंडा घेणार आहेत. आठच इंच येत आहे का खाली अंतर हे चेक करायचं आणि मगच मुंड्यासाठी लाईन मार्किंग करायची. आता आपण डायरेक्ट कापडवर कटिंग करतोय म्हणून फ्रंट पार्टमध्ये आपण डायरेक्टलीच तीन इंच ॲड करणार आहेत, म्हणजे नऊ प्लस तीन बरोबर बारा. एक इंच आपण जॉईन करण्यासाठी घेतलेला आहे, एक ते पाऊण इंच आपण घेतच असतो. आता फ्रंट मुंड्यासाठी एक इंच आपण आतमध्ये घेतलेला आहे. हे तुम्हाला लक्षपूर्वक बघायचं आहे आणि तुम्हाला देखील अशा पद्धतीने बदल करायचे आहेत. आता आपण आतील मुंड्याचा आकार इथं देणार आहेत. बॅक मुंड्याच्या आकाराहून आपल्याला आतमध्ये एक इंच घ्यायचं असतं आणि मग आकार आपल्याला इथं द्यायचा आहे. आता आपण इथं फ्रंटसाठी उंचीची मार्किंग करणार. बॅकसाठी आपण साडे सोळा घेतलंय तर फ्रंटसाठी आपण बरोबर सतरा इंच उंचीला घेणार आहेत, म्हणजे बॅक उंचीहून फ्रंटमध्ये आपल्याला अर्धा इंच जास्तचं घ्यायचं आहे. तर मी दोन पॉईंट लगेचच लावलेले आहेत आणि दोन लाईन देखील मी इथं मार्किंग करून घेणार आहे. अर्धा इंच आपण जास्ती टक्ससाठी खाली घेतलेलं असतं. आता इथं आपण टक्स पॉईंटची मार्किंग करणार, तर टक्स पॉईंट आपला साडेदहावर येणार आहे. असा आता आपण सव्वा चारवरती पॉईंट लावलेला आहे. आडवा टक्स सव्वा चारवर आणि उभा जो आहे वरून टक्स पॉईंट आपण तो साडेदहा घेतलेला आहे. आता हे आपला सव्वा चारवर पॉईंट लावला गेला का तोच पॉईंट आपल्याला खाली सरळ करायचा आहे. आणि आता ह्या बाजूला अर्धा इंच, आता त्या बाजूला आपण दोन इंच मोजून घेतलेला आहे. अर्धा इंचावर क्रॉस अशी मार्किंग करायची आहे खालीपर्यंत.
दोन इंचावरून वरती सरळ दोन इंच आपल्याला घ्यायचा आहे बरोबर. आता हा दोनचा पॉईंट आपल्याला मेन पॉईंटला असा अटॅच करायचा आहे छानपैकी. इथं आता आपल्याला मुंड्यामध्ये व्यवस्थित असं मोजायचं आहे.
सहा इंचावर आपण पॉईंट लावत छानपैकी प्रिन्सेस कटचा आकार अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये सर्वप्रथम अर्ध्या इंचाच्या लाईनवरून असा घेणार आहेत.
साठी बोट नेकमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट इथं दाखवत आहे. आता आपण साईडला देखील असा राऊंड शेप मस्त देणार आहेत एकदम छान असा तुम्हाला देखील प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर इथं आता आपण कमरेचा चौथा प्लस टक्ससाठी अडीच इंच प्लस शिलाई मार्जिनचे दोन आणि नेहमीचा आपलं पाऊण इंच किंवा एक इंच आपण जॉईंट ज्या पार्टला आपण देणार आहेत तर जॉईंटसाठी आपण पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपण हे जे अर्धा इंच जास्त घेतलं ते टक्ससाठी, तर टक्सच्या लाईनपासूनच आपण अर्धा इंच वरती क्रॉस करणार आहेत. आता जो आहे तो उतार आपण नंतर देणार आहेत स्टिचिंग करत असताना. परत पुन्हा एकदा उंची चेक करून मी तुम्हाला दाखवते की सतरा इंच मी घेतलेले आहे. गड्याची रुंदी साडेचार इंच असणार आहे, उंचीला साडेतीन, पण मी पुढचा गडा डीप घेणार आहे तो मी तुम्हाला स्टिचिंग करत असताना दाखवेल की डीप गडा आपल्याला कशा पद्धतीने बोटनेकवरती कट करता येतो. तर आता बघा, एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज असल्यामुळे आणि दोन्ही बोटनेकमध्ये मला शिवून घ्यायचे आहेत, तर मी एका खाली एक अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मी बॅक आणि तसंच फ्रंट देखील इथं कट करणार आहे. तर फ्रंटची कटिंग तसंच मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते की जेणेकरून तुम्हाला देखील कटिंग कुठं आणि कशी करून घ्यायची आहे. मार्किंग तर झाली, पण चॉकचे संपूर्ण निशाण आपल्याला कापडवर राहू द्यायचे असतात, हे सुद्धा तुम्ही लक्षपूर्वक पाहत चला. आता आपलं हे एवढा मोठा वेस्टेज टक्स निघालेला आहे तो आपल्याला बाजूला करायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण पॅटर्न आपले कट झाले. आणि ह्या ब्लाऊजसाठी मी सिल्कचा कापड आणलेला आहे स्लीव्ज बनवायला. तर ह्या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या देखील मी खूप सुंदर असे बनवलेल्या आहेत अम्ब्रेला कटमध्ये. तर स्लीव्जचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आजच्या व्हिडिओत मात्र आपल्याला संपूर्ण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग हे बघायला मिळणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला खरंच कुठं स्किप नका करू. जर एवढं हेवी ब्लाऊज आलं एकदम जाड कापडमध्ये तर तुम्ही त्याला कशा पद्धतीने शिवून घेणार हे सुद्धा आपण आज इथं बघणार आहेत. तर आता हे फ्रंट पार्ट आपण घेतलेला आहे. तर बघा, मी बरोबर सात इंच गळा उंचीला घेतलेला आहे पुढचा.
अशा पद्धतीने गळ्याचा जो होता तोच काटकोन मी खाली वाढवलेला आहे आणि मस्त छानपैकी असा गोलाकार इथं दिलेला आहे. म्हणजे यू शेपमध्ये मी हा जो गळा आहे तो ड्रॉ केलेला आहे आणि तसाच कट देखील आपण केलेला आहे. तर तुम्ही बघत असणार नेहमी मी गळा जो असतो तो अल्टरचा करून घेते, पण ब्लाऊज पीस एवढं हेवी आहे, एकदम जाड असं ब्लाऊज पीस आहे. तर मी याला बघा उलट पार्टवरच आपण अस्तर अटॅच केलं आणि आता आपण इथं छानपैकी अशी पायपिंग करून घेणार आहेत. हा जो काही ब्लाऊज पीसचा कापड आहे तो पूर्ण नेटचा आणि नेट वर्क हा त्यांनी वर्क केलेला आहे, गुलाबाचे फुलांचा वर्क आहे संपूर्ण कापडवरती. तर मी नेटच्या कापडची इथं पायपिंग लावून घेणार आहे. खूप एकदम हेवी कापड आहे, खूप जाड असं कापड आहे. तर छानपैकी आपली इथं आपण पायपिंग लावून घेणार आहे. तर एकदम मस्त अशी आपण इथं पायपिंग अशी अटॅच करणार. पायपिंग लावत असताना आपल्याला कुठंच प्लेट घेण्याची गरज पडत नाही. नेटचाच कापड घेतलेला होता मी, एकदम छान अशी पायपिंग आपली इथं लावली गेलेली आहे. तर बघू शकता एकदम सुंदर असे पार्ट आपले इथं तयार झाले, अस्तर देखील अटॅच झालेलं आहे. आता आपण त्याला खालच्या दिशेने जोडायला सुरुवात करणार आहेत. जॉईंट करत असताना खालच्या दिशेनेच करायचं आहे, कारण वरती मुंड्याचा आकार मी थोडा वरवरच कट केलेला आहे. तो आपण स्टिचिंग करत असताना जेव्हा स्लीव जोडून घेतो म्हणजे शोल्डर जोडून घेतो तेव्हा आपल्याला फ्रंट मुंड्याचा आकार परत द्यायचा असतो. बघू शकता असं आपलं ते खालीवर झालेलं असतं तर आपल्याला नंतर आकार देता येतो. सेम पद्धतीने मी दोन्ही पार्ट तयार केले. आता इथं आपल्याला कमरपट्टी लावण्याच्या आधी जो काही पार्ट आपला खाली एक्स्ट्राचा येतोय तो आपल्याला कट करायचा आहे, की जेणेकरून आपलं ब्लाऊज एकदम सारखं असं दिसायला हवं, बॅक आणि फ्रंट आपले सारखेच पद्धतीने यायला हवे. आता इथं आपण कमरपट्टी लावून घेणार आहेत. कमरपट्टीसाठी दीड ते दोन इंच उंचीला मी कापड कट केलेला आहे कॉटनचा. आता गळ्याला पट्टी मी आधीच लावून घेतलेली आहे. तर आपल्याला कमरपट्टी लावत असतानाच बघायचं असतं की आपले पार्ट जे आहे ते सारखे येत आहेत का उंचीला, आणि फ्रंट पार्टमध्ये आपण I hook पट्टी लावणार तर दोन्ही पार्ट सेम यायला हवे. यासाठी बघा मी चेक केलेला आहे आणि बरोबर दुसऱ्या बाजूची कमरपट्टी सारख्या पद्धतीने अशी फोल्ड केलेली आहे. आता इथं आपण हुक पट्टी लावणार आहेत. खालून वरून फिनिशिंग असल्यामुळे आपण पट्टीला दोन्ही बाजूंनी फोल्ड करून घेतलेला आहे.
तर आता आपण संपूर्ण जी पट्टी आहे ती आतमध्ये अशी टाकणार आणि डबल आपण शिलाई टाकून तिथे लॉक करणार आहेत. दाब फिरवत आपल्याला एंडिंगला शिलाई लॉक करायची असते, हे सुद्धा तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आणि तुम्ही देखील त्या टिप्स फॉलो करायच्या. बघू शकता एकदम छान असं ब्लाऊज मी इथं तयार केलेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊज एकदम छान असा आपला तयार झालेला आहे आणि स्लीव्हजचा मात्र व्हिडिओ आपल्यासोबत लवकरच मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.